नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree मसाल्यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मी साबुदाणा भाजून घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये दळून घेतला आहे. साबुदाणा बटाटा पापडांसाठी आपल्याला अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे आणि 2 किलो बटाटे त्यासाठी मी उकडवून घेतलेले आहे. मी साबुदाणा अर्धा किलो घेतला आहे, पण मी पावशेर साबुदाणा बारीक दळून घेतलेला आहे आणि पावशेर साबुदाणा थोडासा जाडसर दळून तो 2 ग्लास पाण्यामध्ये भिजत टाकला होता. आता आपण बटाटे किसून घेऊ. बटाटे आता आपले बटाटे किसून झालेले आहेत. त्यातले अर्धे बटाटे आपण हे साबुदाणा पिठात टाकून घेऊ. 7-8 हिरवी मिरची दळून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लाल मिरची पण टाकू शकतात, लाल तिखट. चवीनुसार त्यातमध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं. आपल्याला इथे पाणी टाकायची आवश्यकता नसते, बटाट्यांमध्ये साबुदाण्याचं पीठ बरोबर ऑब्झर्व होऊन जातं. आणि जर खूपच कोरडं पीठ वाटलं आपल्याला तर मग आपण पापड करताना जर पापड दाबले जात नसतील तर कोमट पाणी करून थोडं पीठ मळून घ्यायचं. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. 10 मिनिटांसाठी आपण ते झाकून ठेवून देऊ. आता आपण हे उरलेले 1 किलो बटाटे आहेत त्यामध्ये आपण हा साबुदाणा आपण असं थोडा जाडसर दळून भिजवलेला आहे, ते पीठ भिजवू. आणि साबुदाणा भिजवताना जास्त पाणी नाही टाकायचं आहे, अगदी तो कोरडा आणि फटफटीत असला पाहिजे. आता याच्यात टाकून घेऊ. यामध्ये मी आता लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. तर मी इथे 1 चम्मच लाल मिरची टाकून घेते. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
हे पण आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण आता हे पीठ दोघं हातांनी छान मळून घेऊ. आणि तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही दोघं पापडांमध्ये जिऱ्याची पूड जर घातली तरी चालेल. हे पण पीठ आता आपलं हे पण पीठ मळून झालेलं आहे. तर आपण हे पण 10 मिनिटासाठी ठेवून देऊ आणि मग पापड करायला घेऊ. आता 10 मिनटं झालेले आहेत आणि पीठ आपलं व्यवस्थित झालं आहे. तर आता मी लाट्या करून घेते. लाट्या आपल्याला एकसारख्या करायच्या आहेत, म्हणजे एकसारखा पापड येईल. येथे मी मशीनच्या आकाराचे गोल कागद कापून घेतलेले आहे. मी हा कागद तेलाच्या पिशव्यांनी तयार केलेला आहे. तुम्ही पण असं कागद तयार करून बघा. थोडंसं पहिल्यांदाच आपल्याला कागदाला थोडा तेलाचा बोट लावायचा आहे. आपण तेलाच्या पिशवीचा वापर करून जर कागद बनवला तर आपल्याला म्हणजे समजतं की आपलं तेलाची बाजू कुठली होती, त्यामुळे आपला कागद. आता आपले साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत, छान वाळलेले आहेत. आता आपण दोन प्रकारचे बनवलेले होते. यामध्ये आपण बारीक साबुदाणा करून टाकला होता आणि यामध्ये आपण थोडा जाडसर साबुदाणा ठेवला होता. याच्यात आपण हिरवी मिरची टाकली आणि याच्यात लाल मिरची टाकलेली आहे. दोघांना एकच मटेरियल वापरलं असलं तरी दोघांची चव ही वेगवेगळी आहे. आता आपण तळून घेऊ, तेच बोला. आपण पापड तळून बघू कसा झालाय तो. इकडे आपले पापड खूप छान झालेले आहेत, तळल्यावर पण एकदम खुसखुशीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण असे पापड बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.